पाहो. जलपरा. Hey guys, welcome back to my channel. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉगमध्ये. तो आत्ता आज आहे संडे, तर मी आज कामावर गेलो नाही, तर याचा कारण आहे बघा, काम 25 झालेलं आहे, ताप आली मला, काम 25 एकदम. सो बघू आजच्या दिवसात काय काय होते काय नाही. मस्त बाहेर पण जाऊ फिरायला जरा, बरा पण वाटेल, थंडी हवेत फिरला तर. आणि सध्या मी घेतली पोपवाई खावाला आणि शांताबाईचं माझं केस पण उकळलं, मस्त खावाला पण दिली मला. आणि बघू आता काय काय होते आजच्या दिवसात. सत्य ते झालेले, मस्त 12 वाजलेले आहेत. सो बघू पुढे पुढे काय काय करते.
तर गाईज, यो किवी खाते, बघू शकता.
कशी रिकव्हरी. शांताबाई आमचे ब्लॉग करते. बोल, काय काय बोलते ती. बाहेर पाणी बिणी पडते जरा. बोल बोल जरा बोल.
तर गाईज, खूप पाणी पडते, बघू शकता. काल नाही बाबाची आमच्या पुण्यतिथी होती, मांडव घातलेला.
तर मित्रांनो, आता घेतले किवी, यो ड्रॅगन फ्रूट. कलर बघ, कलर काम 25 कलर आहे. कपड्यांना पण डाग लागते. हे कसं लागला बच्ची?
जीभ दाखव.
कसं लागते रे? तर मित्रांनो, आता मस्त जेवून चाललेलो आहोत जरा फेरफटका मारायला. कुठं पाणी भरले, कुठं नाही. तर शेट पण आले आपला, हे रोहन शेट, अपन शेट, अपन शेट आलेले आहे. आता इथून गली गलीतून चाललेलो आहोत. शेट तू. तर मित्रांनो, आता चाललेलो इथं खड्ड्यावर. हे बघा, पोहायला चालले. हे बच्ची पाय पोहायला चालले बघ.
चला चला. तर मित्रांनो, आता पण चालले पोवाला. भाई, आपल्याला काही ते पोवाचा नाही. इथं तापले ना, मस्त फेरफटका मारायला आल्यावर. सो बघू आता पुढे काय काय होते ते. बघ, पुढे पोरा पण आहेत, अर्धी पोहतात तिथं. आणि आता आपण पण जाऊ. So let's go. आणि आपल्यासोबत आहे रोहन पाटील, मॅन फ्रॉम वसई कोलीवाडा. गरीब माणूस नाही, शेट माणूस आहे. शेट माणूस एक नंबर. तर मित्रांनो, आता चाललेलो आहेत मस्त एक ओढेला पण पाणी आलेलं आहे बघा.
ओल बघा किती छान आहे.
हो, मस्त वाटते.
एक नंबर.
वांडू लागले, आता रस्ता कापील का? हो भाईसाब, पाहिजे जरा. वा, मस्त पाणी आहे बघा.
जेवायला काय जावं लागेल. अरे, एका लागते.
तर मित्रांनो, आता चाललेलो आपण तर पोरा पोहतान, तर बघायला तुम्हाला पण दाखवतो काय आहे काय नाही. आणि माहोल बघा आजचा कसा आहे, मस्त एकदम निसर्गरम्य वातावरण. आणि आता मी चाललो इथं, मस्त एकदम अशी गाव एरिया बघायला मजा येते. आणि इथं सुंदर असं घर. आणि इथं आम्ही चाललो आहोत पाण्यातून. पहिले इथं अख्खा पाणी भरत होता, गाडी यायला पण चान्स नव्हती. पण आता इथं भरणी झाली ना, त्याच्यामुळे एकदम चालायला पण बरं वाटते. हे बघा, इथं गोडाऊन नव्हता आधी, तर आता झाले. आता मस्त इथं पोरा पोहतान. आणि ह्यो आमचा ग्राउंड पण आहे, तो उन्हाळ्यात तुम्हाला बघायला भेटेल. आणि ते पोरा एकदम एन्जॉय करत आहेत. सो चला, चलो. हे बघा, इथं ओढा आहे. हे बघा, इथं पण पाणी बाई, पाणी बघ केवढं क्लीन आहे. क्लीनमय वातावरण, क्लीनमय वातावरण. हे पाणी. तर हे बघा, हे छोटा खड्डा आहे, याच्यात जास्त ऊन नाही. आणि अजून भाई काम 25 होऊन. हे बघा, ओम पाटील. आई जवळ फुल भरले रे. पाणी बघा, क्लीन पाणी, एकदम क्लीन, एक नंबर पाणी, एकदम क्लीन. आणि इथं पोरा पोहताना मस्त दुपारी जेवण मस्त इथं पोहायला येतात हे बघा.
ही बाबा बाबा, फुटला रे पाठाण. पोटावारीत पडले तो. अरे सुरुवात बच्ची.
काय बोलणार?
ही बाबरली आहे, गेली बाबरली आहे, बाबरली आहे.
ओ, एक और फील्डर आ चुका है. चला चला, पटापट पटापट. हे लाईन टाका ना सगळी एक साथ, एक एक लाईन. ही बाबो. अरे ये ऐसे कसे टाकते हो?
गावात गेला ना.
हा.
ओम सुरू टाकील नाही तर पाय धरलं मी बी असं.
हा, बोल कसं मायात पडला मग त्या कांद्यात पडला मग.
त्याची रील ला रील ला मागली मी.
हा, चल ट्राय कर मग. ना आवेनच समजलं का? घे. बाबो.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में.
जलपरा आरोग्याची भारी भरली. म्हणजे योच बनवील, पप्पानेच बनवील शिकर.
सात आठ उड्या मारणार.
रोहनचं कामच वेगळं. थंडा आणायलाच सांगते, पैसे देत नाही काही. हे करा टकता याला. हे पोहता येते ना. ए कपडा काढून तुझा कपडा काढून दे रे.
नाही, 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 नाही. टाकू का बोल?
दे द्या कपडा द्या.
नाही, जबरदस्ती जबरदस्ती. है, है. अशा प्रकारे आलेले आहे काल्हेरचे रहिवासी जिग्नेश पाटील, मॅन फ्रॉम काल्हेर कोलीवाडा. सो इथं मस्त पोहा वगैरे चालू आहे. हे बघा, मस्त पोरं मस्त दुपारी जेवण जेवण बिवण करून मस्त जेवायला येते इथं. आणि यो कुस्ती चालू झाली इथं, कुस्ती. मजबुरीन पोहायला होता रे. <laughs> चप्पल. हे मजबुरीन पोहायला होता रे पोरा. हे कपड्या सगळं. तर मित्रांनो, अशी बरीचशी पोरांची मोठी पोरं आणि त्यांना अजूनपर्यंत पोहता येत नाही, तर त्यांच्यासाठी एक पोरे दाखवतोय बघा. छोटा पोरे आहे बाई, पोहते एक नंबर. उदाहरणार्थ एक स्वराज पाटील आहे आणि अजून अजून कोण? हा, तेजस पाटील आहे. तेजस पाटीलचा भाऊ आहे बघा इकडे. बघ, जे बारके भावाला पोहता येते. हे बघ, तू अजून घरात बसले. हे खारींचा किंग आहे तरी का याला पोहता येत नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हो हो, बाहुबली वडकर पोरं आहे. रोहन पाटील पोहणार पोहणार तेव्हा छत्री लपते इथं. आता नवीन सूर मारायची ट्राय करता नवी. बघू आता यांचा ट्राय सक्सेसफुल होते का नाही. एक रील बघितले, रील मधून बघून तिकडे आता ट्राय करणार आहेत. जिगण्या ना यो दुर्ग्या. No no, fail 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 fail. यांनी सुरतनी भरली आहे सज्जेला व्यवस्थित भेटली यांनी. मित्रांनो, आता इथं अंडी लावित घेतले. बघू यांचे थर कसे लागतात आता. <laughs> एका दगडावर उभे आहेत ते. हे होते का नाही?
एक, दोन, तीन.
तर काय, आता आम्ही चाललो त्या साईडला. त्यावेळी अंडी लावतात, त्यासाठी बोलवलं त्यावेळी. बघा, पाण्यातून चाललो आणि आता मस्त फिरून जायला लागेल त्या साईड. इथे पण खड्डा आहे सामने आणि त्या साईडला जावं लागेल आपल्याला. सो इथून रस्ता आहे. मस्त वाटते इथं, निसर्गरम्य वातावरण आणि मस्त हे झाडं. हे बघा. आणि हा रस्ता मस्त. आणि बघा, आता पोचलो मस्त एकच मिनिटान. आता यांची व्हिडिओ काढतो, बघू अंडी लागते का नाही यांची. मस्त फुलं बिलं आहे तिथे. एक नंबर. इथं उतरता जरा पाणी. थांब रे, थांब जरा, थांब. हे बघ, लावेत लावले इथे. ही अंडी लावले इथे.
तिकडे काय खाली यांनी? तिकडे काय खाली? तिकडे ओंडत नाहीये.
हे पाणी भरायला लागला. मस्त मस्त वाटते बघा पाणी भरत तिथं. गारगारच फिलिंग आहे. आपली पोरं नाही येऊ शकत. लायकी नाही माझी हे पोवाला. डायरेक्ट बोलता, लायकी नाही. बच्ची रे बच्ची करती कच्ची.
मला वाटतं गुंडूला घेऊ. अशा प्रकारे दुसरा एक मेंटोस भेटला, एक खाला.
तो हे कोणचे कोणचे रे किशांच्या पार्ल्यांचे ते मेंटोस.
हे माझं, माझं, माझं जमलं.
सगळ्यांचा काला कालकान पाण्यांवरती येतं ना सगळी. ही बाबा यार खूप रिडकते रे हो. पोटावर रिडकते.
वापस.
तुझा मेंटोस वापस हा.
मेंटॉस लवकर तुझा पोऱ्या नाव काय, नाव काय तुझा? हा, नाव काय सांग. हा, ते जागदार तू पण उरी. हे लोद्या, हे लोद्या, हे बघा. तर मी आता मित्रांनो सगळी आता एकसाथ उडी टाकणार आहेत. हे जा रे, या तुम्ही पण जा ना.
बहुत गलत स्कैम हो गया. माझी काही ना काही उडी मारली, आखरी उडी मारली माझी, आखरी उडी, आखरी उडी मारली.
<laughs>
आम्हाला दुनिया सगळं करायला लागल्या.
आता जिंकणे जनावर आला मग त्यांचं जनावर आला मधीन कसं पला. <laughs> ते बघा, अजून एक मेंबर आले, साहिल पाटील, नेम फ्रॉम वडघर. हे बघ, आयफोन तरी पिशवी लावून आले, काय फायदा पाहिजे त्याचा. यो एक पोहायला आलेत का तुम्ही? मोबाईल ठेवा आता सेफमध्ये एकदम आणि सुरुवात करा. हे बघा, संडे तर फुल फुल गर्दी आहे आता, फुल गर्दी. हे बघा, उडी टाक, उडी टाक. हा. सुरुवात. बाबा बाबा, बराच मोठा आमला जर.
उडी वाला गेलो आले, उडी सुरुवाला. थांब थांब, चला खाली गेलो.
मित्रांनो, आता हे ओलिंगसा चाललं मस्त. आता बघू पाणी कुठून येते. मला वाटलं हे खड्डच येते, खड्डं खाली आहे. पाणी येते इथून समोरून. हे बघा, मस्त ओढा लागली पाण्याचा.
आणि हा ओपन शेड आपला निसर्गाचा आनंद घेताना. हे बघा, मस्त निसर्ग रम्य वातावरण. आणि पाणी बघा, पाणी बघा, पाणी बघा, मस्त हिरवल. आणि आमचा ग्राउंड आहे, मस्त आहे बघा. इथे जाली लावले, म्हणजे इथं मागे बॉल जावायला नको म्हणून ते जाली लावले. आणि हा पूर्ण ग्राउंड आहे. सो आणि इथं पाण्याला मस्त हे बघा. अजून एक मेंबर आलेला आहे आपला दीपांशु पाटील.
याची स्टोरी बघली तेव्हा आले आम्ही.
पोवासाठी येईल ना? नक्की का? मग कर सुरुवात कर.
आया पोरी बघायला आया.
बघ सगळ्यांनी त्या त्या पोरीच दिसता का तुला सगळे इकडं?
बघ ना, बारीक पडून मारते ताटाचं यो.
पोवाल बघ ना आता लेंग्यावर डायरेक्ट टाकी फुल ड्रेसिंग मारून आली पोवाला तो.
अरे तुझी स्टोरी बघली, मस्त झोपलेलो.
मग स्टोरी काय झाली त्यासाठी टाकली ना.
डेंजर माहोल.
चप्पल निघली याची.
जवली.
कोणची चप्पल आहे?
ती
गेला काय तो?
हो, अरे मोठी चप्पल. आवश्यक अण्णा चप्पल बघ.
यादी यादी शब्द असतं ना घे बघ.
बोलते.
आणि तर मित्रांनो आता सगळी घरी चालले. नाही मी चालत आले अहो. चल सगळी आता घरी चाललेले आहेत. तेव्हा लोक तिकडे राहिले पोहोचून. तो मस्त आजचा दिवस गेला यांचा, माझा नाही बाई. मला पोवाची इच्छा होती बाई, मजबुरीन पोहता नाही आला. कसा वाटला पोहून मग तुला? हा कसा वाटला? <laughs> कसा वाटला? लाजते बिचारा. चला
वेचशील तू आता, भिजला वा.
नाही, तुझ्या अंगाच्या भेटल्या बस एवढंच.
कामावर गेलाच नाही का?
नाही ना, काल पण गेलो मी. काल तर वाटच लागली ना.
अरे म्हणा लाज वाटत आता त्यांच्या गावाला.
त्यांच्या
ते पक्की लोक असतात नाही बघितले तर आपले.
आपण बघत नाही
अरे मी म्हणून लेंगा घातला, चड्डीवर जाणार होतो. एक लाज वाटते.
कम 25 तुला सांगला पाय कदम पीछे ले, नहीं लिया कदम पीछे. वरती पाणी पण नसेल आता पाय धुवायला. तर मी इच्छा इथे. तर मित्रांनो, ब्लॉगला इथेच एंड करतो. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक अँड शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So bye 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 bye.